नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली सध्या एका मोठ्या वळणावर आली आहे. या मालिकेत लवकरच मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या कथानकात दोन दमदार कलाकारांची एंट्री होत असून त्यामुळे कथानकात नव्या वळणाची सुरुवात होणार आहे. मालिकेमध्ये रमेश वाणी आणि मधुगंधा कुलकर्णी हे अनुभवी कलाकार या मालिकेत प्रवेश करत आहे. त्यांच्या येण्याने मालिकेमध्ये अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. स्वरा इनामदारची केस लढणारी वकील म्हणजे अभिनेते रमेश वाणी आहेत. त्यांनी शिवा मालिकेत रामभाऊंची भूमिका साकारली होती, तर कालिंदी धर्माधिकारी या भूमिकेत अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी आहे. लाखात एक आमचा दादा मालिकेत देखील अभिनेत्रीने वकिलाची भूमिका साकारली होती. रमेश वाणी आणि मधुगंधा कुलकर्णी यांचा प्रवेश मालिकेत नवी ऊर्जा निर्माण होईल. तर सावली, सारंग, पारू आणि शिवानी यांच्यातील गुंतागुंतीची नाती पुढे कशी बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.